नमस्कार, मी श्रद्धा. स्वागत आहे तुमचं Chhapa Kataवर. आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या आणि चर्चेत असलेल्या विषय घेऊन आलो आहोत. महाराष्ट्र सरकारचा 903 विकास योजनांची प्रशासकीय मान्यता रद्द करण्याचा मोठा निर्णय आणि त्यांच्याशी संबंधित लाडकी बहीण योजनेचा वाद हा विषय समजून घेण्यासाठी आणि त्याचे परिणाम जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वाखाली सरकारने नुकताच एक धाडसी निर्णय घेतला आहे. राज्यातील तब्बल 903 विकास योजनांची प्रशासकीय मान्यता रद्द करण्यात आली आहे. यामध्ये प्रामुख्याने मृद Jal Sandharan विभागाशी संबंधित योजना आहेत, जसे की लघु पाटबंधारे, कोअर पाझर बंधारे, पाझर तलाव आणि साठवण तलाव दुरुस्तीच्या योजना. या योजना गेल्या 3 वर्षांपासून रखडल्या होत्या आणि त्यात कोणतीही प्रगती झाली नव्हती. मग सरकारने असा कठोर निर्णय का घेतला? यामागची कारणे काय आहेत? चला तर पाहूया. या योजनांना पूर्ण होण्यात अनेक अडचणी आल्या होत्या. भूसंपादनाच्या समस्या, स्थानिक नागरिकांचा विरोध आणि ठेकेदारांचं असहकार्य यामुळे योजना अडकून पडल्या होत्या. परिणामी शासनाचा निधी अडकला होता आणि प्रत्यक्षात लाभार्थ्यांपर्यंत कोणताही फायदा पोहोचत नव्हता. अशा परिस्थितीत सरकारने या योजनांना अधिक वेळ देण्याऐवजी त्यांची मान्यता रद्द करून निधीचा गैरवापर टाळण्याचा आणि नव्या कार्यक्षम योजनांसाठी मार्ग मोकळा करण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय जिल्हा आणि तालुका स्तरावर विकास कामांवर कसा परिणाम करेल याकडे आता सगळ्यांचे लक्ष लागले आहे. पण याच वेळी आणखीन एक चर्चा जोरात आहे, ती म्हणजे लाडकी बहीण योजनेची. ही योजना महाराष्ट्रातील 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये देणारी महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेमुळे लाखो महिलांना आर्थिक आधार मिळाला आहे. नुकतेच मे महिन्याचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झाले आहेत, अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री Aditi Tatkare यांनी दिली आहे. पण या योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर प्रचंड ताण येत असल्याची टीका होत आहे. विरोधकांचा आरोप आहे की या योजनेसाठी इतर विभागांचा निधी वळवला जात आहे, ज्यामुळे सामाजिक न्याय विभाग आणि आदिवासी विकास विभागासारख्या खात्यांमध्ये नाराजी पसरली आहे. विशेषतः आदिवासी विकास विभागाच्या 335 कोटी 70 लाखाचा निधी या योजनेसाठी वळवल्याचा आरोप आहे. मात्र मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी हा आरोप फेटाळले आहेत. ते म्हणाले, लाडकी बहीण योजनेसाठी इतर विभागांचा निधी वळवल्याचा आरोप पूर्णपणे खोटा आहे. ज्यांना अर्थसंकल्प समजत नाही तेच असे निर्धार दावे करतात. त्यांनी हेही स्पष्ट केलं की उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबाबत आधीच खुलासा केला आहे. याशिवाय आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनीही सांगितलं की त्यांच्या विभागाला मागील वर्षापेक्षा दुप्पट निधी मिळाला आहे, त्यामुळे निधी कमी झाल्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
पण या सगळ्याच्या वादामुळे प्रश्न उभा राहतो, रखडलेल्या 903 योजनांची मान्यता रद्द करणं आणि लाडकी बहीण योजनेसाठी निधीचा तरतूद यांचा काही संबंध आहे का? सरकारचा असा दावा आहे की हा निर्णय निधीचा अपव्यय रोखण्यासाठी आणि नव्या योजनांना प्राधान्य देण्यासाठी घेण्यात आला आहे. पण विरोधकांचं म्हणणं आहे की लाडकी बहीण योजनेमुळे इतर विकास कामांचा निधी कपात होत आहे. या निर्णयामुळे भविष्यात काय बदल होऊ शकतात? नव्या कार्यक्षम योजनांना प्राधान्य मिळाल्यास ग्रामीण भागातील पायाभूत सुविधा, शेती आणि Jal Sandharan क्षेत्रात सुधारणा होऊ शकते. पण याच वेळी लाडकी बहीण योजनेसारख्या कल्याणकारी योजनांचा ताण सरकार कसा हाताळणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा निर्णय योग्य वाटतो का? आणि लाडकी बहीण योजनेमुळे खरंच इतर विभागांचा निधी कपात होत आहे का? तुमचं मत कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर पाहत असाल तर चॅनलला लाईक आणि फॉलो करा.